लाखो रुपये पगार असून देखील पुणे महानगरपालिकेतील अधिकारी कचरा गोळा करणाऱ्यांकडून मागतात दोन हजार रुपयांची खंडणी. पुणे महानगरपालिका यांनी कचरा गोळा करण्याचे काम हे स्वच्छ संस्थेला दिले आहे. यामध्ये स्वच्छ संस्थेतील लोक हे घरोघरी जाऊन रोज कचरा घेतात व महिन्याला साठ ते सत्तर रुपये प्रत्येक घराकडून घेतात व त्यामधून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. परंतु कचरा डेपोवरती कचरा खाली करायला गेल्यानंतर त्या ठिकाणचे अधिकारी यांच्याकडून पैशाची मागणी करतात. धनकवडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या कचरा डेपोमध्ये कचरा खाली करण्यासाठी योगेश माने व विक्रम कातवडे यांनी प्रत्येक कचरा गाडीवाल्याला दोन हजार रुपये प्रमाणे पैसे मागितले व पैसे न दिल्यास कचरा गाडी खाली करून घेणार नाही असा दम दिला. कचरा गाडी सकाळी दहा वाजल्यापासून कचरा डेपो बाहेर उभी होती, परंतु गाडी आतमध्ये घेतली नाही. संतप्त झालेला कचरा गाडी ड्रायव्हर यांनी महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये सर्व गाड्या नेऊन लावल्या व संबंधित प्रकरणाची माहिती संघर्ष सेनेचे अध्यक्ष संतोष साठे यांना दिली. या प्रकरणामध्ये कायदेशीर धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाचे आरोग्य निरीक्षक व कचरा डेपोवरील अधिकारी यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करा असे पत्र भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन या ठिकाणी देण्यात आले. या सर्व प्रकारामध्ये आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांना फोन केला होता. कायदेशीर या दोन्ही अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यास आयुक्तांना सांगतो असे सांगितलंय. कारवाई न झाल्यास संघर्ष सेनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय.
वार्ड ऑफिसमध्ये धनकवडी क्षेत्रीय कार्यालयात धनकवडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये म्हणलो आता मी. अं, काय झाले साहेब, इथं आपल्या भागात जो कचरा गोळा करतात, हा कचरा नाही का, स्वच्छवाले कचरा गोळा करतात, तो कचरा आपल्या रॅम्पवरती खाली करून घेत नाहीत. आणि हे गोरगरीब लोक आहेत सगळी, ह्यांच्याकडनं प्रत्येकी दोन दोन हजार रुपये इथला जो अधिकारी आहे दोन दोन हजार रुपये मागतोय प्रत्येकाला. हा तो माने म्हणून आहे, माने यस आहे, नवीन आलाय तो. इथं सगळे ड्रायव्हर आहे साहेब, स्पीकर ऑन केलेला आहे मी आता त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये थांबले सगळे साहेब. दिवाळीमध्ये सगळ्यांना झोपू पण दिलं नाही यांनी, एकही गाडी खाली करून घेतली नाही. प्रत्येकी दोन दोन हजार रुपये मागते ते, नाही तर गाडी खाली करून घेणार आहे.
सहाला सहाला घर सोडले त्यांचे, रॅम्पवर दहाला होतो आम्ही.
महिन्याला दोन दोन हजार, महिन्याला दोन हजार.
हा को एवढा त्रास देते ना साहेब यांना, मानसिक त्रास एवढा देते ना, कचरा खाली करून घेत नाहीत.
साडे दहा वाजल्यापासून बसवले, खालचं
मग कधी पण आणा, दोन हजार दिले कधी पण या, सकाळ दुपार संध्याकाळ कधी.
ते फोन ना उचलत साहेब, त्यांचा फोन बंद लागतो. दोनदा फोन केला त्यांना. आता हे सगळ्या गाड्या वॉर्ड ऑफिसला सगळ्या गाड्या आलेल्या तिथं आता. हा गाडी एक पण खाली करून घेत नाही म्हणून सगळ्या गाड्या इथं आणल्यात. हे हे सगळ्यांचे फोन साहेब बंद येतात. आणि तो जो आहे ना माने, त्याला बोलवलं आम्ही आता इथं, त्याला म्हणलं तू इथे ये, पैसे कशामुळे मागितले त्याचं कारण दे म्हणलं आम्हाला, पण तो पण येत नाहीये. मी वॉर्ड ऑफिसमध्ये थांबलोय.
माने माने
तो म्हणला मी बाहेर आलोय, म्हणला घरी ये, म्हणला मी इकडे नाही का बाहेर ये म्हणून सांगतोय आम्हाला.
नाही ना, तो खालीच करून रोजच रो रोजच साहेब ते त्रास देते, ते रोजच असं करते ते, रोज नाही काय.
गाडी खाली आज गाडी खाली होईल उद्या.
हा चालतं, हा हा ओके साहेब, ओके ओके चालतं. जय महाराष्ट्र. आज भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन या ठिकाणी विक्रम कातोर्डे व योगेश माने या दोन अधिकाऱ्यांच्या विरोधात एफ I R तक्रार दाखल केलेली आहे. आम्ही या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. स्वच्छ संरक्षण, आपल्या भागाचे स्वच्छ संरक्षणचे लोक आहेत, स्वच्छ संस्था यांचे जो काय कचरा उचलतात आणि तो कचरा उचलून जो कचरा डेपोवर टाकतात, त्या कचरा डेपोवर कचरा टाकाय गेल्यावर संबंधित अधिकाऱ्याकडून पैशाची मागणी वारंवार केली जाते. संबंधित प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगून देखील कोणत्याही पद्धतीची दखल घेतली जात नाही. आज सकाळपासून सकाळी दहा वाजल्यापासून हे सगळे सगळे जे कचरा उचलतात हे लोक सगळे आज दहा वाजल्यापासून थांबलेले आहेत, पण परंतु यांची गाडी गेटच्या आतमध्ये माने म्हणून आहेत आणि कातोर्डे म्हणून आहेत, त्यांनी गाडी आतमध्ये घेतली नाही. महानगरपालिकेत एस I आणि डी एस I हे दोघं जण आहेत. या दोघांच्या संगमताने ह्या लोकांच्या गाड्या आतमध्ये घेतलेल्या आहेत. ह्या गाड्या आतमध्ये घेण्यासाठी व कचरा खाली करण्यासाठी प्रत्येकी दोन दोन हजार रुपयाची मागणी केली आहे. आज ह्या लोकांनी दोन दोन हजार रुपये द्यायचे लाजा वाटले पाहिजे ह्या मानेला आणि त्या कातोर्डेला की आपण कुणाशी कुणाकडे पैसे मागतोय. कचरा गोळा करणाऱ्या लोकांकडून तुम्ही पैसे मागता, एवढी तुमची लायकी आहे. अरे तुम्हाला लाख लाख दोन दोन लाख पगार आहे ना, तुम्ही ह्या लोकांकडनं दोन हजार रुपयाची अपेक्षा करता. हा आज मिठाईचा बॉक्स यांच्याकडनं काल घेतला, काल यांच्याकडनं पैसे घेतले, तरी देखील आज गाड्या अडवल्या, दोन दोन हजार रुपयाची मागणी केली.
यांना मिठाई नाही तर यांच्याकडून मागितलं.
संबंधित आज सकाळपासून दहा वाजल्यापासून ही लोक रस्त्यावर थांबली आहेत. आमच्या गाड्या खाली करून घ्या म्हणून त्यांना रिक्वेस्ट केली, पण परंतु कोणत्याही पद्धतीने गाडी खाली करून घेतलेली नाही. आज हे काय झालता विषय अशोक पवार या, काय झालं? तुझं नाव काय? नाव काय तुझं?
योगेश अवघडे.
काय झालता विषय?
विषय असा आहे की आमच्या गाड्या वेळेवर गा- खाली होत नाहीत. सकाळी किती दहा वाजता जरी आम्ही आलो तरी आमच्या गाड्या खाली होत नाहीत. लाईन जर लाईनीनं जरी आलो तरी गाड्या खाली होत नाहीत तिथं. बाकीच्या ग्रामीण भागातले जरी गाड्या आले ते निम्यातून पण गाड्या जाते, ती न काटा करता पण जाते ती गाड्या खाली करायला. तर आम्ही काय करायचं?
अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे? अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
अधिकाऱ्यांचं म्हणणं काय आहे, आता सर्व ड्रायव्हर लोकांना, सर्व कामगारांना म्हणतील की तुम्ही दोन दोन हजार रुपये द्या तर सर्वांच्या गाड्या घेऊ, आणि पैसे दिल्यानंतरही आधीमध्ये पण गाडी घेऊ शकतात.
कुणा कुणाला दोन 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 हजार कुणाला कुणाला मागितले त्यांनी हात वरती करा.
सर्वांनी सर्वांनी.
या सर्व लोकांना दोन दोन हजार रुपयाची मागणी केलेली.
हातवर करा. कुणा कुणाला मागितले?
सगळ्यांना माहिती सगळ्यांना.
या सगळ्या लोकांना दोन दोन हजार रुपयाची मागणी केली आणि ह्या लोकांना कुठनं आले जे दोन हजार?
स्वच्छ.
पन्नास पन्नास रुपये घेऊन या लोकांच्या दारात पन्नास रुपये महिन्याला घेतात, लोकांच्या दारात जाऊन कचरा घ्या करतात, गोळा करतात. ह्यांच्याकडनं पन्नास रुपये मागायला लाज पण वाटत नाही ह्या लोकांना. आताच आम्ही आताच आम्ही भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पी आय कुंभार साहेब यांना, गायकवाड साहेब यांना आम्ही आता निवेदन दिलेले आहे की या प्रकरणात संबंधित जे कोण कातोर्डे आणि माने यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल व्हावा आणि स्वतः आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांना देखील फोनवरती त्या ठिकाणी आमचं बोलणं झालेलं आहे.
जर या
उद्या या प्रकरणात स्वतः तानाजीराव सावंत साहेब लक्ष घालणार आहेत आणि ह्या सगळ्यांना उद्याला सावंत साहेबांनी बोलवलं आहे. पण माने आणि कातोर्डेंना आमचं एकच सांगणं आहे, जर तुम्ही ह्या गोरगरिबांना त्रास दिला तर तुमची खुर्ची आम्ही जाळू, हे ध्यानात घ्या. तुम्ही चुकीच्या पद्धतीने ह्या लोकांना त्रास देऊ नका. जर त्रास दिला तर आम्ही तुम्हाला त्रास देऊ. आणि या लोकांच्या पाठीशी आमची संघर्ष सेना आहे, सगळं मित्रपरिवार आहे. गोरगरिबांना अजिबात त्रास द्यायचा नाही. संप
आज स्वच्छ संस्था काम करती, ऑल ओव्हर पुणा महाराष्ट्रभर काम करती, असंख्य कामगार आहेत त्यांचे, गोरगरीब कामगार आहेत, कधीही कुठलीही अपेक्षा न ठेवता काम करणारे कामगार आहेत हे. आणि यांच्याकडून यांनी अपेक्षा ठेवली अधिकाऱ्यांनी की त्यांना पैसे पाहिजेत दोन हजार रुपये तरच त्यांच्या गाड्या खाली होतील. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सात सात आठ आठ वाजेपर्यंत महिला कर्मचारी आहेत, ज्या गाड्या चालवतात त्या महिला पण आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी नाही दिला नाही, त्यांनाही गाड्या खाली करून दिला नाही का तर दोन हजार रुपयासाठी. बाबा आढाव सारखे एक चळवळीतले नेते जर कधी जागून उठले तर अख्ख्या पुणे महानगरपालिकेला पळता भुई कमी होईल, एवढंच मी सांगू शकतो.
आणि आता आम्ही ज्या दृष्टिकोनाने या ठिकाणी गुन्हा दाखल केलाय त्या दृष्टिकोनाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जे कातोर्डे म्हणून आहेत या ठिकाणचे वरिष्ठ पी आय, वरिष्ठ पोलीस, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक, त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांना मला वाटते सहा महिने झाले असतील, सहा महिने पण नाही झाले, दोन तीन महिने झाले, त्यांनी या ठिकाणी येऊन भारतीय विद्यापीठ परिसरात स्वतःच्या कचऱ्याच्या गाड्या चालू केलेल्या आहेत.
माने.
कशामुळं? तुम्ही महानगरपालिकेकडनं पैसे घेता ना, कशाला गोरगरिबांच्या पोटावर पाय देता तुम्ही? मी आताच सांगतोय आणि परत सांगतोय, जर या लोकांना त्रास झाला तर एकाला पण सुट्टी देणार नाही आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.